नमस्कार. महाराष्ट्र पोलीस दलात भरती होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या सर्वांसाठी हे विश्लेषण खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पोलीस शिपाई भरती प्रक्रियेची अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, म्हणजेच ए टू झेड माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
अनेकांसाठी खाकी वर्दी म्हणजे एक अभिमान असतो, देशाची सेवा करण्याची एक मोठी संधी असते. पण या स्वप्नापर्यंत पोचण्याचा मार्ग कसा आहे, त्यात नेमके कोणते टप्पे आहेत, हे प्रश्न अनेकदा उमेदवारांना गोंधळात टाकतात. पण आता काळजी नसावी. आज आपण या भरती प्रक्रियेचा एक संपूर्ण आणि स्पष्ट रोडमॅप पाहणार आहोत. तर आपला हा प्रवास सहा महत्त्वाच्या टप्प्यांमधून जाणार आहे. आपण भरतीची ओळख करून घेऊ, मग पात्रतेचे निकष काय आहेत ते पाहू, त्यानंतर शारीरिक आणि लेखी परीक्षेबद्दल सविस्तर बोलू, अंतिम निवड कशी होते हे समजून घेऊ आणि शेवटी तयारीसाठी काही खास टिप्ससुद्धा बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी ही संपूर्ण प्रक्रिया आहे तरी कशी ते समजून घेऊया. म्हणजे अर्ज करण्यापासून ते पोलीस कॉन्स्टेबल बनण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो मुख्यत्वे दोन भागांमध्ये विभागलेला आहे. पहिला आहे शारीरिक चाचणी आणि दुसरा लेखी परीक्षा. आत्ता वळूया सगळ्यात पहिल्या आणि महत्त्वाच्या पायरीकडे, ते म्हणजे पात्रतेचे निकष. कारण अर्ज करण्यापूर्वी प्रत्येक उमेदवाराला काही अटी पूर्ण करणं हे बंधनकारक असतं. त्या काय आहेत ते पाहूया. इथे बघा, मुख्य निकष अगदी स्पष्टपणे दिलेले आहेत. दोन्ही पदांसाठी कमीत कमी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी वयोमर्यादा आहे अठरा ते अठ्ठावीस वर्षे. उंचीच्या बाबतीत पुरुषांसाठी किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरची अट आहे. आणि पुरुषांसाठी छातीचा जो निकष आहे तोही इथे दिलेला आहे. आता पोलीस शिपाई आणि चालक शिपाई या पदांमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे, तो समजून घेऊया. पोलीस शिपाई पदासाठी फक्त बारावी पास असणं पुरेसं आहे. पण चालक शिपाई पदासाठी अर्ज करत असाल तर बारावी सोबतच हलकं मोटार वाहन चालवण्याचा म्हणजे एल एम व्हीचा वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणं अनिवार्य आहे. हा एक मोठा फरक आहे.
चला, आता आपण निवड प्रक्रियेच्या पहिल्या मोठ्या टप्प्याकडे जाऊया, शारीरिक चाचणी. ही चाचणी एकूण पन्नास गुणांची असते आणि इथेच उमेदवाराची शारीरिक क्षमता तपासली जाते. आणि हो, याच चाचणीत मिळालेले गुण ठरवतात की पुढच्या म्हणजेच लेखी परीक्षेच्या टप्प्यासाठी उमेदवार पात्र ठरणार की नाही.
इथे बघा, शारीरिक चाचणीचं स्वरूप अगदी स्पष्ट दिसतंय. पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावण्याला सर्वाधिक वीस गुण आहेत, जी स्टॅमिनाची खरी कसोटी असते. त्यानंतर शंभर मीटर स्प्रिंट आणि गोळाफेक या दोन्हींना प्रत्येकी पंधरा गुण आहेत. महिलांसाठी आठशे मीटर धावण्याला वीस गुण आहेत आणि बाकी इव्हेंट्स समान गुणांचे आहेत. अशी ही एकूण पन्नास गुणांची परीक्षा आहे.
आणि हा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. लेखी परीक्षेला पात्र होण्यासाठी शारीरिक चाचणीमध्ये कमीत कमी पन्नास टक्के गुण म्हणजेच पन्नासपैकी पंचवीस गुण मिळवणं बंधनकारक आहे. यापेक्षा एक गुण जरी कमी मिळाला तरी उमेदवार स्पर्धेतून थेट बाहेर होतो.
ही स्पर्धा किती तगडी आहे हे या एका आकड्यावरून स्पष्ट होतं, एक दहा. याचा अर्थ काय? तर शारीरिक चाचणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांपैकी प्रत्येक एका जागेसाठी फक्त दहा उमेदवारांनाच लेखी परीक्षेसाठी निवडलं जातं. त्यामुळे शारीरिक चाचणीत नुसता पास होणं महत्त्वाचं नाही, तर जास्तीत जास्त गुण मिळवणं हे अत्यंत निर्णायक ठरतं. आता वळूया दुसऱ्या टप्प्याकडे, म्हणजेच ज्ञानाच्या परीक्षेला. जे उमेदवार शारीरिक चाचणीचा टप्पा यशस्वीपणे पार करतात, त्यांच्यासाठी शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाते. या परीक्षेचा अभ्यासक्रम पाहिला तर तो चार मुख्य विषयांमध्ये विभागलेला आहे: अंकगणित, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक विषयाला पंचवीस गुण, म्हणजेच सगळ्या विषयांना समान महत्त्व देण्यात आलं आहे.
परीक्षेबद्दल काही गोष्टी पटकन लक्षात घेऊया. शंभर प्रश्न, शंभर गुण आणि वेळ मिळणार आहे नव्वद मिनिटं. परीक्षा पूर्णपणे मराठी भाषेतून होईल. आणि उमेदवारांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणजे यात निगेटिव्ह मार्किंग नाही. पण हो, उत्तीर्ण होण्यासाठी किमान चाळीस टक्के गुण मिळवणं मात्र आवश्यक आहे.
ठीक आहे, तर आता दोन्ही टप्पे पार केल्यानंतर अंतिम निवड कशी होते ते पाहूया. गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट कशी तयार केली जाते हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हे सूत्र अगदी सोपं आणि सरळ आहे. अंतिम निवड ही शारीरिक चाचणीत मिळालेले गुण आणि लेखी परीक्षेत मिळालेले गुण यांची बेरीज करून केली जाते. म्हणजेच एकूण एकशे पन्नास गुणांच्या आधारावर मेरिट लिस्ट बनते. साहजिकच ज्याचे गुण जास्त त्याची निवड होण्याची शक्यताही जास्त असते.
हो, पण जे उमेदवार चालक शिपाई पदासाठी अर्ज करत आहेत त्यांच्यासाठी एक अतिरिक्त गोष्ट आहे. शारीरिक चाचणीनंतर त्यांची एक ड्रायव्हिंग स्किल टेस्ट सुद्धा होते. ही चाचणी फक्त क्वालिफाईंग स्वरूपाची असते, म्हणजे तिचे गुण अंतिम यादीत धरले जात नाहीत, पण ती पास करणं मात्र आवश्यक असतं.
तर भरती प्रक्रिया तर आपण आता पूर्णपणे समजून घेतली, पण यशासाठी फक्त माहिती असून चालत नाही, तर योग्य तयारीही करावी लागते. चला तर मग तयारीसाठी काही महत्त्वाची सूत्र पाहूया.
शारीरिक तयारीसाठी तीन गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. पहिलं, धावण्याची वेळ सुधारण्यासाठी नियमित सराव करा. दुसरं, गोळाफेकचं योग्य तंत्र समजून घ्या आणि त्याचा सराव करा. आणि तिसरं, या सगळ्यासाठी शरीराला योग्य ऊर्जा मिळावी म्हणून पौष्टिक आहार घेणं खूप गरजेचं आहे.
आता लेखी परीक्षेसाठीची तीन सूत्र. प्रत्येक विषयासाठी योग्य आणि प्रमाणित पुस्तकांमधून अभ्यास करा. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा, जेणेकरून परीक्षेचा पॅटर्न समजेल. आणि गरज वाटल्यास चांगल्या अकॅडमी किंवा ऑनलाईन क्लासचं मार्गदर्शन घ्यायला हरकत नाही.
आणि ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कागदपत्र, domicile certificate, non creamy layer, जातीचा दाखला आणि जाहिरातीत सांगितलेली इतर सर्व आवश्यक कागदपत्र वेळेवर तयार ठेवा, कारण ऐनवेळी होणारी धावपळ टाळलेलीच बरी.
आणि शेवटी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. भरती प्रक्रियेच्या नियमांमध्ये किंवा तारखांमध्ये कधीही बदल होऊ शकतो. त्यामुळे कोणतीही नवीन आणि अचूक माहिती हवी असल्यास नेहमी महाराष्ट्र पोलिसांची अधिकृत वेबसाईट म्हणजेच महापोलीस dot G O V dot in नियमितपणे तपासत रहा.
तर मग यशाचा संपूर्ण रोडमॅप आता समोर आहे. प्रत्येक टप्पा, प्रत्येक नियम आता स्पष्ट आहे. मग आता प्रश्न फक्त एकच उरतो, तयारीला सुरुवात कधी करणार? सर्वांना.